काय करायचं, ह्या घरातल्या सगळ्या टेन्शनमुळं माझी बायको बघा आजारी पडली आहे बघा, तुम्हाला दाखवतो हवाई. एवढा औषधाचा ढीग आणला ह्या बाई, या बाई एवढा औषध आहे ती. त्यानंतर हो ही एक बाटली गच पाकिट भरून आणि हो ही गोळ्या एवढ्या किती बघा डॉक्टरनं दिले बघा. सगळं शरीरातलं कॅल्शियम कमी झालं आहे, मॅग्नेशियम कमी झालं आहे, HB कमी झाला आहे, पांढऱ्या पेशी वाढल्या त्या, लाल पेशी कमी झाली त्या, प्लेटलेट्स थोड्याशा आपल्या आहे त्या मापात. पण काय सांगायचं तुम्हाला, एवढी औषधं दिली ती का चेष्टा आहे का? हां, आलो बघा दवाखान्यातनं जाऊन आल्यापासून जरा तिला खा म्हणलं घास अजून तर खाल्ला नाही बघा, थोडंच खाल्लं आहे बघा. आणि औषधं जर पी म्हणलं तर औषध बघा तर थोडीशी पिली आहे बघा, थोडी म्हणजे मापून दिली बघा. लय परिस्थिती वाईट झाली आहे बघा, तुम्हाला दाखवतो हो बाई. ए पूजा, अगं उठ व्हायची, उठून बस, सारखं झोपू नको.
मला लय दुखतंय.
बघा लय अवघड काम झालं आहे बघा. काय ना काय घरात ही दररोज आम्हाला टेन्शन देते ती. हिनं टेन्शन जास्त घेतलं ती. अगं टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन घेतल्यानं काय होतं, आपलंच रागात कमी होतं आहे. आणि ती पुन्हा धिंगाणा करत बसते, ती हसते ती. हां, काय सांगायचं तुम्हाला सांगतो, जकडं बघेल तकडं ह्यांचंच राज्य व्हायला लागले, म्हणजे आम्हाला किंमत नसल्यासारखं झालं. हां, काय करायचं, दवाखान्यात का थोडा पैसा गेला बा. ही औषधं नुसती 988 रुपये येईल औषधं, आणि 2-3 सलाईन लावल्या, सलाईनला 800 रुपये घेतलं तपासायची, आणि ती फाईलची फी 200 रुपये. बघा किती पैसे गेलं. अजून 2-3 दिवसांना नाही कमी आलं, पुन्हा वाढलं तर अजून चेक करा या म्हणली ती. लय अवघड काम झाले राव, काय सांगायचं दोस्तानो. हिने आमचं हाल लावले, आमचं हाल लावलं आणि गाड्या तर सगळ्याच बळकावलेल्या. आज नको नको म्हणलं तर तुम्हाला सांगतो, माझी चारचाकी येणं गाडी तशीच नेल्या देवाला. आ मी दवाखान्यात गेलोय तवर तुम्हाला सांगतो, यानं गाडी पळवून नेली. का थटलं होतं गाडी न्यायची? तुला काय वाटतं, मी लय मोठा झालो का?
आता गाड्याला हात लावून दाखव. एवढं माझी बायको जरा बरी होती मग दाखवतो. ए पूजा, अगं येड्यान करू नको, थोडं जरा बस व्हायची नाही, झोपून झोपून कावी होईल.
आवय मा डोकं हात नुसतं जड जड झाले. मला असं गरगरतंय, डोळं तर उघडायचं गरगर करतंय, करतंय.
गाडी नेली की आपली त्यांनी आता?
येऊ द्या, मरू द्या. ए आपलं तुपलं करू नका. वे कालवा करू नका.
बरं असं मरू.
तुम्ही वायलं राहायचं म्हणून तर वे टेन्शन आलंय मला. कशाचं वायलं पेटवताय, त्याचा निकाल घेऊ द्या भावा.
बघा. काळजी करू नको, आपल्याला काय नको, सगळं त्यालाच गबाळा घेऊ दे. आपण हाय असं कांबुरणावर बाहेर निघू, काय टेन्शन नाही आपल्याला, काय टेन्शन नाही. कसं असतं माहीत आहे का, आपण आपल्याला पांघरून ही आभाळ आहे, आपल्याला दगड ही उशी आहे आणि आपल्याला भुई ही झोपायचं हातरून आहे. काय कमी पडत नाही, काय कमी पडत नाही. आपल्यावर अन्याय केला ह्या दोघांनी, अन्याय केला ना करू दे. एकदा एवढ्या आजारात आमचं दुखणं बरं झालं की मग त्यांना काय दाखव तुझी. पण आता आमचं पहिलं ध्येय काय, आजारातनं बरं होणं. हे आता दुपारचं औषध पी, देणार पी. मला आता शर्टाकडे जायचं आहे. शर्टा तर वाट बघत बसली.
सोडा. नाही नाही, शर्ट सोडा आणि मी घेतोय भाऊ, सोडा शर्ट.
आता त्याला द्यायचीच नाही ती, आता शेरड त्याला द्यायची नाही ती. आता व्यापारी बोलवतो, निकून टाकतो आज. आता कावा जर ती देवाला गेलाय तर आज व्यापारी बोलवतो. बघा आमची शेरड आणि करडं इकायची ती, कोणाला घ्यायची असली तरी आजची आज तुम्ही या बघायला, आपण व्यवहार ठरवू. म्हणजे करडं आहे ती 8 आणि शेरडं बी आहे ती 8, इकायची आहे ती. फक्त बोकड तेवढं एक घरी ठेवायचं आहे, नाही तर बाकीचे 16 डाग आहे बघा इकायचं आहे. तुम्हाला जमवून देतो, कोण असला कोण घ्यायचा तरी आजच्या आज या, आम्ही देऊन टाकू. आज विकूया मग, उद्या आला तर तुम्हाला काय मिळणार नाही ते बघा. ज्याला कोणाला घ्यायचं नाही या. काय काय अगं थोडं पाणी तरी पी की, आणि टेन्शन घेऊ नको. टेन्शन घेतल्यानं टेन्शन वाढत जातंय.
आता कशा टेन्शन घ्यायचं नाही.
त्यांना आपण इसका दाखवू. लय त्यांनी आती केली आता. पण कसं आहे दोस्तांना माहिती आहे का, आती तिथं माती होती. त्याला काय वाटतंय, म्या गाड्या बळकावली, म्या हॉल बळकावला, म्हणजे मी लय मोठा झाला आणि अजून मसरं नेहमी बळकवायची, शेरडं नेहमी बळकवायची, म्हणजे ह्याला वाटतंय माझंच राज्य येईल. पण राज्य तुझं येणार नाही, राज्य हे माझं येणार आहे. कारण का म्या टाकीचं घाव सोसले, लय उन्हाळा पावसाळा सोसले, त्यामुळं मी हार मानणारा माणूस नाही.
बघा, तुम्हाला दाखवतो किती औषध आहे ती. हे बाई औषध भरलंय, काय सांगायचं तुम्हाला. बघा, ही अशी उपाशी पोटी घ्यायच्या गोळ्या. अगं, तू उपाशी पोटीची गोळी घेतली नाही आज का? होय का? उपाशी पोटीची गोळी घ्यायची नव्हती मी. काय अगं गोळ्या सर, ही पाकिट गज भरलंय. ही ही बाई, ही बाटल्या गज भरली त्या. काय सांगायला तुम्हाला, ती आजारी पडलं की माणसाला काय सुचत नाही. आजारी ह्यांनी ओरडून ओरडून आमचं बघा रगात आटले. बघा, रगात कमी झालंय. बीट खायला सांगले डॉक्टरनी. बीट काय कुठे मिळालं नाही आज, बाजार नसल्यामुळे काय बीट मिळालंच नाही. आता शनिवारच्या बाजारात बीट आणायला लागेल. बीट, शेंगदाणं हे आणायला सांगितले डॉक्टरनी. का आता लय तू टेन्शन घेऊ नको आणि लय रखरख आता घरातलं कुठलंच काम करू नको, निवांत आता बसून राहा. कसं आहे माहिती आहे का, दिवसामागून दिवस गेले, आता राहिल्या फक्त आठवणी. हां, एवढा आम्ही एवढा आजारी पडेपर्यंत एवढा त्रास द्यायला नसतो. त्याला अक्कल नाही. त्रास आम्हाला किती दिला, इतका त्रास दिला आहे की बोलायचं काम नाही. आमचं बी दिवस येतील. त्यांना वाटत असेल माझं सगळं दिवस आहे तर, पण तुझं दिवस राहणार नाही तर बघा मी आहे. आई होती तवाचं वातावरण बरं होतं. आई गेल्यानंतर पण ह्यानं दुप्पट दुप्पट पैसे लाटलं. आज आम्हाला दवाखान्याला पैसे नव्हतं. आम्ही एक जणाकडून उसनं घेतलं 2000 रुपये. आता त्याचं बघा, ही आज नाही तर उद्या ह्या कार्डाचा शर्टाचा सौदा करून त्याचं पैसे दिलं पाहिजे. हां, पैसेसुद्धा आम्हाला दिलं नाही तर राहिलेलं पैसे निम निम करायला सोडून सुद्धा पैसे सगळे दाबलं. स्वतःच्या नावावरती पैसे टाकले. टाकू दे. नशिबातलं जर कुठे गेलं नाही ना. पूजा, ही औषध आता नीट ठेव आणि दुपारी अजून जेवण करून औषध खायची. नाही तू काय करशील, बिगर जेवण करता औषध खाशील, ह्याचं लय पावर चढती.
मला सलाईन झोप आली.
हां, झोप आता मी शिरलं घेऊन औषधं ही घे आणि कोण ती आली कोण आलं तर काय बोलू नको. उगं आपल्या रागात आटलंय. तीच मोठी लेकरं म्हणायचं ना आपण गप आहे. लय अवघड झाले. पण एक दिवस निल्या आणि पुनमे तुला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार. आम्ही हयात आहे तोपर्यंत तुला धडा शिकवणार. निल्या धडा शिकवणार म्हणजे शिकवणार.